नमस्कार, yogitas kitchen recipe तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीने चमचमीत नुसत्या सुगंधानेच खावीशी वाटणारी चवळी बटाटा भाजी म्हणजे चवळीची उसळ बनवून दाखवणार आहे. कुकरमध्ये झटपट दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी तयार होते. तर सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चवळी रात्रभर भिजून स्वच्छ धुवून घेतली आहे. तसेच एक बटाटा स्वच्छ धुवून त्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घेतल्या आहेत आणि त्याचबरोबर काही मसाले घेतले आहेत. आता कुकर गॅसवर ठेवून त्यात दोन ते तीन चमचे तेल घालून गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यावर एक चमचा जिरं घालणार आहोत. तसेच चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि साधारण अर्धा इंच आलं जाडसर कुटून घालायचं आहे. आलं लसूण परतून झाल्यावर घालूया एक बारीक चिरलेला कांदा. कांदा परतून घेऊया. कांदा थोडा नरम झाल्यावर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. कांदा टोमॅटो छान नरम होईपर्यंत परतून घेऊ. त्यानंतर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद पावडर, एक चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता हे सर्व मसाले परतून घेऊया. आता या मसाल्यांमध्ये चिरलेल्या बटाट्यांच्या फोडी घालूया. बटाटे छान मसाल्यांमध्ये परतून घेणार आहोत. आता यामध्ये घालूया भिजवून स्वच्छ धुवून घेतलेली चवळी. चवळीसुद्धा मसाल्यांवर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर मिनिटभर सर्व जिन्नस व्यवस्थित मसाल्यांमध्ये परतून घेतल्यावर यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. तसेच कांदा आणि खोबऱ्याचे भाजून तयार केलेलं मालवणी पद्धतीचं वाटण घालणार आहोत. आता वाटणामध्ये सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता वाटी भरून पाणी घालणार आहोत. भाजीचा रस्सा घट्ट किंवा पातळ हवा असेल त्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. ही उसळ शक्यतो घट्टसर असते म्हणून मी पाणी कमीच घालते. शेवटी यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालूया. कसुरी मेथी घालणं ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. तसेच थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून भाजीत व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. आता कुकरचं झाकण लावून गॅस मीडियम आचेवर करून दोन शिट्या काढायच्या आहेत.
तर कुकर थंड झाला आहे, झाकण उघडूया. छान सुगंध येतोय भाजीचा आणि रंगही छान आला आहे. बटाटा आणि चवळी छान मसाल्यांमध्ये शिजली आहेत. थंड झाल्यावर अजून थोडी घट्टसर भाजी होईल. तर अशा प्रकारे चमचमीत रसरशीत अशी मालवणी पद्धतीची चवळी बटाट्याची चविष्ट अशी भाजी तयार झाली आहे. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.